तर शुभ लाभ आणि छान असं स्वस्तिक आहे आणि परत छान असं ना पावलं आहेत लक्ष्मीची.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे Dhanteras. तर बघा सकाळचं वातावरण छान असं ना प्रसन्न असं वाटत होतं बाहेर बघून आणि थोडं थोडं धुकंही दिसत होतं बाहेर आणि ना छान असा गारवा सुटलेला होता मस्त हवेमध्ये ना छान असा थंडावा वगैरे पण होता आणि आता थोडी थोडी हलकी थंडीही पडायला लागलेली आहे छान. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं छान असं सकाळचं प्रसन्न असं वातावरण.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज आहे Dhanteras. तर Dhanteras च्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी Diwali सगळ्यांना. तर आजची ही Dhanteras तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, धनधान्य, ऐश्वर्य सगळ्या गोष्टी घेऊन येऊ अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आजचा Dhanteras चा सगळा व्लॉग असणार आहे तुम्हाला की माझ्याकडे मी Dhanteras वगैरे कशी करते, काय करते. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
तर आज सकाळी लवकर उठून सगळी आवराआवर करून घेतली. त्यानंतर मग पाण्यामध्ये ना धने टाकून छान आंघोळ वगैरे करून घेतली, कारण आजच्या दिवशी पाण्यात धने वगैरे टाकून आंघोळ करावी किंवा मग धने विकत घ्यावे म्हणतात असं. तर मग छान आंघोळ वगैरे करून घेतली. त्यानंतर मग दारामध्ये मी Rangoli वगैरे पण ना टाकून घेतली आणि कालची जी Rangoli होती ना अपेक्षाने काढलेली तर ती राहू दिली होती मी. आता संध्याकाळीच ती काढून घेणार आणि मग इथे ना Dhanteras ची दुसरी Rangoli टाकणार. तर चला मग देवपूजा वगैरेही करून घ्यायची होती मला, तर मग तेच देवपूजा वगैरे करायला घेतली, कारण आता भरपूर कामं आहे दिवसभर. आज फराळालाही मला सुरुवात करायची आहे, अजून माझं काहीच झालेलं नाही, कारण एकामागे एक अशी काही ना काही कामंही लागलेलीच राहतात सणाची. माझंच काय तर तुमचंही आता तसंच असेल, सगळ्यांचंच बिझी अगदी रुटीन असतं आता. तर चला आता मी दुपारी भेटते तुम्हाला. सकाळची सगळी कामं मी आवरून घेतली होती. त्याच्यानंतर मग सकाळचं जास्त काही मी शेअर नाही केलं, अगदी सिम्पल असं रोजच्यासारखंच होतं सकाळचं. तर त्यानंतर मग मी आता पोह्यांचा चिवडा करायला घेतलेला आहे. तर पोहे छान उन्हात मी वाळवून घेतले होते, म्हणजे ते छान क्रिस्पी होतात लवकर. त्यानंतर मग छान गाळून घेतलं होतं मी त्याला, त्याच्यातला जो कचरा वगैरे असतो काही तो निघून जातो. नंतर एका भांड्यामध्ये ना तेल थोडं कोमट केलं, त्यानंतर हळद टाकली आणि पूर्ण जे पोहे आहे ना ते सगळे मी भाजून घेत असते, म्हणजे त्यामुळे ना सगळ्या पोह्यांना हळद ना अगदी व्यवस्थित लागते छान. आणि मला ना पिवळा रंगाचा चिवडा आवडतो, असा लालसर रंगाचा अजिबात आवडत नाही. त्यामुळे ना असे भाजून घेतले की छान ना पोहे सगळ्या पोह्यांना म्हणजे जो पिवळा रंग आहे हळदीचा एकसारखा लागतो. तर त्यानंतर मग ना कांदेही चिरून घेतले होते मी चिवड्यासाठी, तर त्याला या पद्धतीने मी कुस्करून घेतलं, कारण ना त्याच्यामुळे ते तेलामध्ये लवकर होतात, अगदी सुटसुटीत छान मोकळे असतात त्याच्यामुळे. आणि मग बघा पोहे अगदी छान माझे भाजून झाले होते. त्यानंतर मला आता चिवड्यामध्ये जे काही सगळं टाकायचं आहे तर ते सगळं साहित्य मी आता इथे तळून घेणार आहे. तर आधी मक्याचे पोहे वगैरे छान मोठ्या गॅसवर ना फ्लेमवर तळून घेतले, म्हणजे ते छान तळल्या जातात. त्यानंतर मग शेंगदाणेही तळायला घेतले, तर शेंगदाण्याचाही छान चटचट आवाज येईपर्यंत त्याला तळून घेतलं. नंतर डाळीही तेलामध्ये छान तळून घेतली. तर हा सगळा व्हॉइस ओव्हर ना मी आता सकाळी 10 वाजता करत आहे, तर त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ना भरपूर असे फटाक्यांचे आवाज वगैरे येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण आता सगळीकडेच कसं वातावरण असतं Diwaliचं हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याच्यामुळे घराच्या आजूबाजूला लहान मुलं वगैरे फटाके फोडत आहे, तर तो सगळा आवाज याच्यात येऊन राहिलेला आहे, तर ते सगळं प्लीज इग्नोर करा. तर चला इकडे ना तेल गरम झालं होतं, तर त्यामध्ये मग मी ना मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, तसंच छान पातळ लांब चिरलेला कांदा वगैरे टाकून दिला. तर तो होत आहे तोपर्यंत मी ना मला आज शंकरपाळी करायची आहे, तर त्याचा पाकही मी एका साईडला गरम करायला ठेवून दिलेला होता. तर मग त्यानंतर ना या सगळ्या मिश्रणामध्ये कांद्याच्या वगैरे थोडी हळद घातली, मीठ घातलं आणि तिखट नाही टाकणार आहे मी, कारण भरपूर अशा मिरच्या घातलेल्या आहे, कारण मला पिवळसरच चिवडा आवडत असतो. नंतर त्यामध्ये ना थोडं धनिया पावडर, जिरे पावडर वगैरे सगळंच टाकून घेतलं मी आणि तळलेले जे काही पदार्थ होते ते सगळे टाकून दिले आणि झालेला जो मसाला होता तो सगळा ना या पोह्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. या मसाल्यामध्ये ना मी जे धने असतात ना ते असे अर्धवट बेलण्याने बारीक करून तेही टाकले होते, मी सांगायचं विसरून गेली होती. तर चला ते सगळं व्यवस्थित मिक्स करून परत मी ना गॅसवर थोडा वेळ त्याला होऊ देणार आहे, अगदी कमी गॅसवर. आणि नंतर त्यामध्ये छान थोडीशी साखर टाकून घेणार आहे. साखरेची पावडरही टाकू शकता तुम्ही. तर मी आता सध्या साखरेची पावडर नव्हती आणि म्हणून मग मी साखर टाकून घेतली. त्यानंतर थोडी सोप घातली त्याच्यामध्ये, यामुळे ना चिवड्याला छान चव येते, तर छान वाटतो चिवडा. तर चला तुमचाही फराळाचं वगैरे सगळं झालं का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर आता ना साधारण 4:30 वाजलेले आहे आणि म्हणून मग सगळा समोरचा पोर्च वगैरे मी झाडायला घेतला, कारण आता Rangoli वगैरे पण काढायची आहे. तर बघा किती कचरा झालेला आहे. तर भरपूर अशी पालवी पडत असते आता आणि असंच सगळं असतं काही दिवस तरी, आता पानझडी असेपर्यंत असंच असणार आहे. तर चला आता Rangoli वगैरे काढणार आहे अपेक्षा, म्हणून तिला छान झाडझूड वगैरे करून दिली मी समोरची. त्यानंतर मग ती Rangoli काढायला बसली होती इथे. जसं की आज Dhanteras आहे, तर तिने मोबाईलमध्ये बघून ठेवली होती आधीच की तिला कोणती काढायची आहे म्हणून, आणि तेच आता मग तिने ना काढायला घेतलेली आहे Rangoli. तर अपेक्षा Rangoli वगैरे काढून घेते, त्यामुळे मला तेवढाच हातभार होऊन जातो आणि माझं एक काम कमी करते ती.
काल ना हे स्टिकर आणले होते मी असे, काल संध्याकाळी मार्केटला गेली होती अपेक्षाला घेऊन तेव्हा. तर शुभ लाभ आणि छान असं स्वस्तिक आहे आणि परत छान असं ना पावलं आहेत लक्ष्मीची. तर हे आता ना लावून घेते दारात. तशी आता Diwali ची सुरुवात झालेलीच आहे. तर चला लावून घेते हे सगळं. आणि कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. पाहते निघालेलं आहे की चिपकलेलं आहे?
नाही निघाले ना, नाही ते हाय त्याची.
नाही, पहिले काय लावते, पहिले स्वस्तिक लाव, मधात लाव व्यवस्थित.
हे कुठं?
हे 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 स्वस्तिक मध्ये इथे असं.
हम्म?
चिपकत आहे का पण ते?
झालं.
हे शुभ लाभचंही लावून दे. कुठे लावते? नाही तिकडे नाही, थोडं दारात इथे.
तर जे स्टिकर आणले होते तर ते मग ना सक्षमनी ना लावून दिले. तर कधीकधी त्याला लागलेलं जे स्टिक असतं तर ते कधीकधी ना अगदी लूज असतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित चिपकत नाही आणि पडून जातं. त्याच्यामुळे मी ना जे टू साईड टेप असतो ना तो आणला होता तसा तर, पण काही गरज पडली नाही, ते व्यवस्थित चिपकत होतं. नाहीतर मग म्हटलं होतं की टू साईड टेप लावणार, कारण ते मग एवढ्या ह्याच्याने आणा आणि ते पडलं की कधी कधी मग तुटून जात असतं. पण याला होती थोडी चिक्की तर ते व्यवस्थित लागलं सगळं. आणि मग जे लक्ष्मीची पावलं होती तर तीही मी उंबरठ्यावर लावून घेतली, कारण आधी म्हणजे याआधी जी होती माझ्याकडे उंबरठ्यावर पावलं तर एक निघालं होतं आधीच आणि एक होतं बरेच दिवस, मात्र तेही आता खूप खराब झालेलं होतं, त्यामुळे तेही काढून घेतलं. आणि मग आता जे नवीन आणलेले होते तर ते मी लावून दिले होते छान उंबरठ्यावर.
बाजूला काऊन व्हाईट रांगोळी अशी, ते कथ्था हे नाही आलं व्यवस्थित, तिथे व्यवस्थित करा लागते.
तर अशी रांगोळी काढली होती अपेक्षाने, तर छान काढली होती तिने. मात्र जे कलशची थोडीशी बॉर्डर होती ना ती थोडी व्यवस्थित नव्हती आली, तर ते मी करून दिलं तिला. आणि ती बॉर्डर वगैरे छान पांढऱ्या रांगोळीने वगैरे करून घेतली. परत जे शुभ Dhanteras वगैरे लिहायचं होतं तर ते सगळं मग करून घेतलं मी. तर मला ना अपेक्षाला बघितलं की अगदी माझी त्यावेळेची आठवण येते, ज्यावेळी मी ही अपेक्षा एवढीच म्हणजे होती, तर मी देखील रांगोळी वगैरे काढण्यासाठी मम्मीला अशीच मदत करायची. म्हणजे मुली वगैरे असल्या की खरंच या सगळ्या कामांमध्ये आपल्याला मदत होऊन जात असते. आणि मलाही माझे दिवस आठवत होते आधीचे, मी जेव्हा अशीच तिच्या एवढी होती तर मीही अशीच मदत करायची मम्मीला. तर आम्ही तर दोघी बहिणी होतो, तर दोघीही मिळून मस्त रांगोळी वगैरे काढायचो.
Diwali ला पाचही दिवस मस्त असं अंगणभर रांगोळ्या असायच्या. आता तरी मोजक्या रांगोळ्या असतात, पहिले तर अशा अंगणभर रांगोळ्या काढल्या जात होत्या. तर Diwali च्याही दिवशी ना मम्मीला अजिबात वेळ नसायचा, बाकीची सगळी घरातली तिच्याकडे कामं असायची. त्यामुळे मग आम्ही दोघी बहिणीच ह्या सगळ्या गोष्टी करत होतो, रांगोळ्या वगैरे जे काही काढणं आहे. परत त्यामध्ये ना पप्पांची एक रांगोळी असायचीच, ती म्हणजे ते छान ना असं दिवा काढायचे आणि तिथे शुभ दीपावली असं वगैरे लिहायचे. म्हणजे अगदी दरवर्षी ही त्यांची रांगोळी आधी ना ठरलेलीच होती, नेहमी काढायचे ते. तर चला रांगोळीचं वगैरे सगळं काम आटपलं होतं आणि त्यानंतर मग मी आतमध्ये आली होती. तर मला आता शंकरपाळे करून घ्यायचे होते. तर त्यासाठी ना मी साखर आणि पाणी टाकून थोडा पाक असा तयार केला होता. पाक म्हणजे पाणीच होतं ते, साखरेचं तयार केलेलं, थोडं उकळून घेतलं होतं मी. त्यानंतर मग छान असं कडकडीत मोहन वगैरे टाकून घेतलं, थोडं मीठ वगैरे टाकलं चवीनुसार आणि त्यानंतर पाकाने ना सगळा जो शंकरपाळ्याचा गोळा आहे तो सगळा तयार करून घेतला आणि थोडा वेळ आता त्याला झाकून ना मी थोडा वेळ मुरण्याकरिता बाजूला ठेवून दिला. आणि आता संध्याकाळी झालेली आहे आणि दिवावाची वेळ वगैरे झाली होती, तर देवाजवळ वगैरे दिवा लावून घेतला आणि बाकीचेही सगळे दिवे मी आज ना तयार वगैरे करून घेतले. कारण जसं की आज Dhanteras आहे, तर आज ना आमच्याकडे दारातही म्हणजे जसं आता समोरच्या दारात, मागच्या दारात, परत खाली पायरीवर त्या दारामध्ये तिथे मी दोन दोन दिवे लावत असते. परत इथे समोर ना 5 दिवे ठेवले जातात आमच्याकडे रांगेने, तर मग तेही ठेवून घेतले. तर अपेक्षालाही थोडी हाऊस वाटत होती दिवे वगैरे छान असे ठेवण्याची, म्हणून तीही ठेवून घेत होती. तर आज जसं की Dhanteras आहे, तर आज नवीन वस्तूंची वगैरे खरेदी केली जात असते. तर कुणी सोने चांदीची खरेदी करतात, कुणी घरामध्ये जी आवश्यक वस्तू असेल ती घेतात, कुणी गाडी वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू असो किंवा घरात एखादी भांडं वगैरे जे काही लागलं तर आवडीनुसार आपापल्या सोयीनुसार सगळे घेत असतात. तर मीही आधी Dhanteras ला घ्यायची नेहमी, काही जेही लागलं घरामध्ये, भांडं असो किंवा कुठलीही वस्तू असो. मात्र आता मला आज काही घ्यायचं <laughs> नव्हतं, कारण भांडीही भरपूर आहे आणि सोने चांदी म्हटलं तर आता भाव खूप आकाशाला भिडलेले आहे, तर काय ते सोने चांदी घेणार. तर असो, तर आज जी काही वस्तू आपण खरेदी वगैरे करत असतो तर त्याची देवासमोर ठेवून ना पूजा वगैरे केली जात असते संध्याकाळी. तर तुम्ही काय खरेदी केलेली आहे किंवा तुमच्याकडे Dhanteras ला अशी काही वेगळी खरेदी वगैरे करतात का, तर किंवा Dhanteras ची काही वेगळी पूजा वगैरे असते का, तर नक्की कमेंटद्वारे सांगा मला तुम्ही. तर चला दिवे वगैरे सगळं लावून झालं माझं आणि तोपर्यंत ना भिजवलेलं जे पीठ होतं तेही छान मुरलं होतं. तर मग मी इकडे ना शंकरपाळे करायला घेतले होते. तर छान अशी मोठी पोळी वगैरे लाटून घेतली आणि मग ना सगळे ते चाकूनी ना छान शंकरपाळे त्याचे पाडून घेतले. तर खूप पातळही नाही आणि खूप जाडसरही नाही, अगदी असे मीडियम साईजचे केले होते, म्हणजे ते छान असे क्रिस्पी होतात मग. तर मग तेलामध्ये टाकून छान त्याला तळून घेतलं मी. तर छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर संपूर्ण शंकरपाळे जे काही होते तर ते सगळे तळून घेतले होते मी. आणि थोडे ना मीडियम फ्लेमवरच तळून घेतले होते, म्हणजे ते आतून ना कच्चे राहत नाही. आणि बघू शकता खूप छान झाले होते सगळे शंकरपाळे, अगदी मस्त क्रिस्पीही झाले होते. बघा आतूनही छान शिजले होते ते आणि पटकन असे तुटत होते, छान असे क्रंची झालेले होते. तर सायंकाळी हे देखील घरी आले होते आणि येताना ना त्यांच्या ऑफिसमध्ये जे मेन ब्रांच आहे तिथून सगळ्याच ऑफिसेसला Diwaliची मिठाई आलेली होती, तर तीच आणली होती आणि त्यात होती काजू कतली. तर सक्षम तेच पॅकेट फोडत होता आणि मग सगळ्यांनी आम्ही ती मिठाई वगैरे एन्जॉय केली. त्यावर थोडा असा पिस्ता वगैरे लागलेला होता, टेस्टला खूप छान होती ती. आणि काजू कतली ही माझी फेवरेट मिठाई आहे. त्यानंतर मग सगळ्यांनाच खाली वगैरे पण मिठाई नेऊन दिली.
तर चला, कामं वगैरे झालीत आता सगळी, जेवणं वगैरे आटपली. आता 9:30 वाजलेले आहे आणि आज चिवडा आणि फक्त शंकरपाळे झाले. <coughs> बाकी जे काही आहे ते आता उद्या बघते मग मी. तसं उद्या तर काही आहे नाही, परवाच नरक चतुर्दशी आहे. तर बघूया. मस्त असे फटाके वगैरे फुटत आहे बाहेर, छान वाटत आहे. जिकडे तिकडे सगळीकडे लाइटिंग वगैरे लागली आहे. तर चला, इथेच आता ब्लॉगचा एंड करते. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.